शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचा 50वा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. गोरगरीब जनता आणि शेतकरी वर्गासाठी सातत्याने संघर्ष करणारा संघर्षयोद्धा तथा शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचा 50वा वाढदिवस हेमनगर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी सकाळी महारक्तदान शिबिराने कार्यक्रमाची सुरुवात झाली. जिल्हा रुग्णालय व आदर्श पतसंस्था अलिबाग यांच्या सहकार्याने आयोजित शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे पुरुषांबरोबर महिलांनीही रक्तदानात उत्साहाने सहभाग घेत रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्याला फुलाचे रोपटे आणि छत्री भेट देण्यात आली. यानंतर जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या पुढाकाराने आणि आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या आमदार निधीतून नवीन वाघविरा, चिखली व खजरी आदिवासी वाडी येथे नव्याने बांधलेल्या अंगणवाड्यांचे उद्घाटन शिवसेना नेत्या मानसीताई दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी राजाभाई केणी यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते विजयभाऊ कवळे, रसिकाताई केणी, संजीवनी नाईक, भाग्यता पाटील, जीवन पाटील, उत्तम पाटील, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. राजकारणात सक्रिय असतानाच सामाजिक बांधिलकी जपत अनेक उपक्रम राबवणाऱ्या राजाभाईंना पत्नी रसिकाताई केणी यांचीही भक्कम साथ लाभली. शेकापची जुनी सत्ता उलथवून राजाभाईंनी शिवसेनेचे वर्चस्व प्रस्थापित केले. त्यांच्या कार्यामुळे कुसुंबळे ग्रामस्थांचे मन जिंकले आहे, असे मानसीताईंनी नमूद केले.
माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि राजाभाऊंनी आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, त्या मेहनतीचं फळ अतिशय उत्तम अशा प्रकारे आपल्याला मताधिक्य ह्या मतदारसंघात मिळालेलं आहे. हे सगळं पार पाडत असताना त्यांना मोलाची साथ त्यांच्या सुविद्य पत्नी रसिकाताई केणी यांनी प्रत्येक प्रसंगामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी खांद्याला खांदा लावून त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. अशीच राजाभाऊंची उत्तरोत्तर राजकीय सामाजिक बांधिलकी पत्करत असताना उत्तरोत्तर अशी खूप प्रगती होऊ दे आणि त्यांना चांगलं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी परमेश्वर देव असं या ठिकाणी मी अभिष्टचिंतन करते.
वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि हितचिंतकांनी शुभेच्छांचे बॅनर लावून व प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. शिवसेना कुसुंबळे विभागाच्या उत्कृष्ट नियोजनामुळे संपूर्ण वाढदिवस सोहळा उत्साही व प्रेरणादायी ठरला.